Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
उत्तर प्रदेशातील एका तरुणानं आपल्याला सात वेळा साप चावल्याचा दावा केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण प्रशासन हादरलंय. जिथे जिथे गेला तिथे तिथे या तरुणाला साप चावलाय. आता हे कसं शक्य आहे याच्या तपासासाठी आरोग्य विभागाचं पथक बनवण्यात आलं आहे. या प्रकरणी आता मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिलाय, ज्यातून धक्कादायक खुलासा झालाय. उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना. फतेहपूर जिल्ह्यातील सौरा गावात राहणारा चोवीस वर्षाच्या विकास द्विवेदीला चाळीस दिवसात सात वेळा साप चावलाय. प्रत्येक वेळी उपचारानंतर तो बरा झाला. विकास सांगतो की सापानं त्याला स्वप्नात येऊन सांगितलं होतं की जेव्हा तो त्याला नवव्या वेळी चावेल तेव्हा त्याचा मृत्यू होईल. सापानं त्याला आतापर्यंत सात वेळा लक्ष्य केलंय. विकासच्या म्हणण्यानुसार दोन जून रात्री नऊ वाजता बिछाण्यातून उठत असताना त्याला पहिल्यांदा साप चावला. त्यानंतर कुटुंबीय त्याला एका खासगी नर्सिंग होममध्ये घेऊन गेले. दोन दिवस तो तिथे दाखल होता. उपचारानंतर तो बरा होऊन घरी आला. ही एक सामान्य घटना असल्याचं कुटुंबियांना वाटलं. मात्र दहा जूनच्या रात्री पुन्हा सापानं चावा घेतला. कुटुंबियांनी तातडीने रुग्णालयात नेलं. त्यावेळीही तो उपचारानंतर बरा झाला. मात्र त्याला सापाची भीती वाटू लागली आणि त्यानं खबरदारी घेण्यास सुरुवात केली. मात्र सात दिवसानंतर सतरा जून रोजी पुन्हा घरात सापानं दंश केला. त्यामुळे त्याची प्रकृती बिघडू लागली आणि कुटुंबीय घाबरले. मग याच हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन तो परत बरा झाला. आश्चर्याची बाब म्हणजे चौथ्यांदा सापानं सात दिवसही जाऊ दिले नाही. घटनेच्या चौथ्या दिवशी पुन्हा एकदा सापानं विकासला चावा घेतला. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेलं तेव्हा डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला. मात्र यावेळी तो उपचारानंतर बचावला. अशा स्थितीमध्ये नातेवाईक आणि डॉक्टरांनी विकासला काही दिवसांसाठी दुसरीकडे पाठवण्याचा सल्ला दिला. सल्ल्यानुसार विकास हा त्याच्या मावशीच्या घरी राहायला गेला. मात्र गेल्या शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास त्याला पुन्हा मावशीच्या घरातच साप चावला. त्यानंतर कुटुंबियांनी त्याला त्याच रुग्णालयात दाखल केलं. पीडित तरुणाचे काका राधाकृष्ण दुबे यांनी सांगितले की काल सर्पदोषामुळे मुक्त होण्यासाठी काही तांत्रिकांनी काही उपाय सांगितले. त्यांचा पुतण्या विकाससोबत ते चित्रकूटला गेले. रामघाटावर मंदाकिनी नदीत स्नान केल्यानंतर कामनाथ स्वामी आणि हनुमंतधरा यांचं दर्शन घेतलं. नंतर मेहंदीपूरला बालाजीचं दर्शन घेतलं आणि पूजा केली. सापाच्या भीतीमुळे विकासनं घरापासून पाचशे किलोमीटर अंतरावर असलेल्या मेहंदीपूर बालाजी मंदिरातच आसरा घेतलाय.
ही बाब सातत्यानं प्रसार माध्यमांमध्ये आल्यानंतर आता जिल्ह्याच्या आरोग्य विभागाने या प्रकरणाची दखल घेतली आहे. या प्रकरणाचं गूढ उकलण्यासाठी फतेहपूर प्रशासनानं एक समिती स्थापन केली आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की पाच दिवसांच्या तपासणीनंतर विकासच्या अंगावर असलेल्या सात सर्पदंशांच्या खुणांपैकी सहा सर्पदंशांच्या खुणा नसल्याचं स्पष्ट झालंय. विकासला पहिल्यांदा साप चावला होता, त्यानंतर जे जे काही सर्पदंश दाखवले जात आहेत ते संशयास्पद आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.